प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा. रा. भागवत. भाग 6. भुयार यात्रा 2. सुभाष शुद्धीवर आला तेव्हा सकाळ झाली होती. धरणी कंपाचे हादरे केव्हाच थांबले होते, पण माणसांचा वावर या बाजूला अजून फारसा होत नव्हता. सगळीकडे जणू स्मशान शांतता पसरली होती. खूप आचके दिल्यानंतर एखादा रोगी थंडावतो त्याप्रमाणे संपूर्ण कोयना परिसर गार पडला होता. काय घडले याची सुभाषला सुतराम कल्पना नव्हती. त्याने डोळे उघडून पाहिले तेव्हा त्याला पहिल्याने कळेच ना आपण आहोत तरी कुठे. त्याला गोंधळल्यासारखे झाले. त्याने दोन्ही हातांनी डोके गच्च दाबून धरले अन आठवण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्या लक्षात आले की आपण एका नाल्यात पडलो आहोत, कोरड्या नाल्यात. आणि मग त्याला एक एक गोष्टी आठवू लागल्या. प्रतापगडची सहल, सुर्वेसर, अफजल खानाचे थडगे, बैठ्या घरातला मुक्काम, झोप नाही नुसतंच बिछानातलं ते लोळणं, ती खिडकी, उठलो आपण, दार उघडलं, तो साधू, भाल्याच्या गोष्टी सांगणारा तो साधू, साधू. रात्री घडलं नाही का ते सगळं? आता तर सकाळ दिसतीये. ते काय झुडपाड, सूर्याचे किरण दिसतायत. फार वर नाही आला सूर्य, म्हणजे सकाळच असणार की संध्याकाळ? नाही, एवढा वेळ नसेल झाला, सकाळच, ही पूर्वच असणार. दुष्ट साधू आपल्याकडून वडिलांना पत्र लिहून मग बैलगाडीत घालून रात्रीच्या काळोखात त्याने आपल्याला इथवर आणलं. पुढे सिनेमातल्याप्रमाणे एक एक प्रसंग त्याच्या डोळ्यापुढून सरकले होते. आता तो एकदम चपापला, कारण खऱ्या सिनेमाचा शेवट कसा झाला हे त्याला समजले होते. अपघात, ॲक्सिडेंट. काय झालं कोणास ठाऊक, पण बैल उधळले, गाडी उडाली अन साधू, साधू. सुभाष उठून बसला. त्याने ओठ दाबून सभोवार नजर फिरवली. त्याला जे दिसले ते पाहून त्याला शिसारी आली. गाडीचा तिच्या जोखडाची नि चाकांचा झालेला चुराडा, टाळके फुटलेल्या साधूचे रक्तबंबाळ प्रेत, मेलेल्या बैलांचे तसेच वेडेवाकडे पडलेले हिडीस निष्प्राण देह. तो भयान देखावा त्याला बघवेना. त्याने एकदम हातांनी तोंड झाकून घेतले.
मग त्याला एक सुखद जाणीव झाली. आपलं सर्वांग आंबल्यासारखं बधीर झाले खरं, पण आपल्याला कुठेही जखम झालेली नाही. वेदना कसल्याही होत नाहीयेत. आपण सुरक्षित आहोत. अन अन आपल्याला छळणारा तो नरराक्षस ठार झाला. त्याच्या पापाचं प्रायश्चित त्याला मिळालं आणि आपण मोकळे झालो. मोकळे. सगळंच चमत्कारिक खरं, पण खरं आहे. स्वप्न नाही, सत्य. त्यासाठी अंगाला चिमटे घेण्याची गरज नाही. बसले एवढे चिमटे नि धक्के पुरे झाले की. पण पण पुढे काय करायचं आता? पहिल्याने या नाल्याबाहेर पडायचं हे तर नक्की. कसला नाला हा? नाला की कालवा की ओढा? काही का असेना, त्यात पाण्याचे टिपूस नव्हते आणि सुभाषला तर एकाएकी जाणवत होती जबरदस्त तहान. त्याचा घसा कोरडा पडला होता. पाणी, कुणी पाणी देईल का मला? तो कळवळून ओरडला. त्याला उत्तर मिळाले नाही. अजूनही उत्तर मिळण्याचा क्षण आलेला नव्हता. सुभाषने नाल्यातल्या ओंगळ पसाऱ्याकडे पाठ फिरवली. त्याने आपले पाय ओढून घेतले. हात नाल्यात टेकवून उभे राहण्याचा त्याने प्रयत्न केला, पण तो गुडघ्यावर आपटला. पाय संपूर्ण बधीर झाले होते. ते त्याने झटकले हातांनी. पोटऱ्या चोळून चोळून त्यात जीव भरण्याची त्याने कोशिश केली. जमले अखेरीस. पायातून रक्त खेळू लागले. संवेदना आली. पुन्हा तो उठला. डगमगत का होईना उभा राहिला. नाल्याचं काठ पकडून त्याने स्वतःला स्थिर केले. पाय पुन्हा पुन्हा आलटून पालटून झटकले आणि तो नाला चढून वर आला. फरलांगभर अंतरावर खडक दिसत होता. तो त्याने गाठला. सुभाषने सगळीकडे पाहिले. दूर काही पडकी घरे दिसत होती. खरीखुरी पडकी म्हणजे आत्ताच पडल्यासारखी वाटत होती. बऱ्याच अंतरावर काही स्त्री पुरुष बोलत उभे होते, पण या बाजूला सर्व सामसूम होती. रस्त्याला मध्यभागी एक तडा गेला होता. तो आता पडला की पहिल्यापासूनचा होता देव जाणे. आता पडला असेल तर जे घडलं तो भूकंपच होता. बाप रे, म्हणजे भूकंपातून बचावलो आपण. आता पुढे? आधी पाणी, पाणी.
रस्ता सुना, चिटपाखरूही नव्हते म्हणा ना. सुभाषने रस्त्यातली ती भेग ओलांडली, रस्ता पार केला आणि पाहिले. नुकतीच कापणी झालेले ते एक शेत होते. शेतात पलीकडच्या बाजूला एक विहीर होती. चांगली पक्की बांधलेली मोटेची विहीर, पण मोठ किंवा दोर मात्र दिसेना. वावरातल्या बांधावरून सुभाष तिकडे जाऊ लागला. तहानेप्रमाणे भूकही त्याला जाणवत होती, पण सुदैवाने एका बाजूला विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या होत्या. 15-20 पायऱ्यानंतर खाली पाणी दिसत होते. पाणी झकास होते. सुभाषला कुठचेही पाणी त्या क्षणी झकासच वाटले असते. तो जपून एक एक पायरी उतरू लागला. अशा गोष्टीची आपल्याला सवय नाही, तरी आपण न भीता उतरत आहोत याचे त्याला आश्चर्य वाटत होते. आधी एवढ्या मोठ्या प्रसंगातून आपण सही सलामत पार पडलो हे केवढं आश्चर्य. म्हण आहे ना, देव तारी त्याला कोण मारी. नाहीतर तो साधुटला साफ मेला आणि आपण खुशाल जगलो हे कसं काय? पायऱ्या उतरून तो खाली गेला. या ठिकाणी खडकाची एक कपार साऱ्या विहीरभर गोल फिरलेली होती, गॅलरीसारखी. त्या खडकावरून चालत तो पैलकडेला गेला, कारण तिथले पाणी त्याला अधिक स्वच्छ वाटले. तिथे तो खाली वाकला. हातांनी त्यांनी निवळ्या बाजूला केल्या. मग तो ओंजळी भरभरून पाणी प्याला. त्याला बरे वाटले, हुशारी वाटली. पण बरे वाटण्याचा आनंद फार टिकणारा नव्हता. ती हुशारी पण. आता वेगळ्याच अर्थाने हुशार राहणे भाग होते. मेंदू ताळ्यावर ठेवायला हवा होता, नाहीतर साराच निकाल लागला असता. कारण काय झाले माहीत आहे? धडधड धुम. सुभाष पाणी पित असतानाच पृथ्वीने परत आचके दिले. भूकंपाचा आणखी एक प्रचंड हादरा बसला. निदान सुभाषच्या दृष्टीने तो प्रचंड होता, कारण वर त्याने कितपत हानी केली असेल कुणास ठाऊक. या विहिरीच्या अंतर्भागाची तरी त्याने वाट लावली. विहिरीच्या दोन बाजू संपूर्णपणे ढासळल्या. एक म्हणजे पायऱ्यांची भिंतीलगतची बाजू, तीच दुभंगल्यामुळे एकूण एक पायऱ्या धडाधड कोसळून पाण्यात पडल्या. त्यातली एखादी पायरी जरी सुभाषच्या टकुऱ्यात आपटली असती तरी त्याचा निकाल लागला असता. पण सुदैवाने त्याला पलीकडे जाण्याची बुद्धी झाली होती.
पायऱ्या तर ढासळल्या होत्याच, पण त्याला लागून असलेल्या भिंतीची आणखी एक बाजू देखील कोलमडली होती. बांधकामाचे चिरे निखळून विहिरीत पडले होते. इतकेच नाही तर त्या चिऱ्यामागचा खडकही दुभंगला होता. केवढे तरी भगदाड त्या बाजूला पडले होते. या बाजूने दगडांचा जो मारा झाला त्यातूनही सुभाष बचावला होता. एकंदरीत सुभाषचे दैव आज भलतेच बलवत्तर बनले होते. आश्चर्यमूढ होण्याची त्याच्यावर ही गेल्या 7-8 तासात कितव्यांदा पाळी आली होती हे त्याचे त्यालाही सांगता येणार नाही. आज देखील कदाचित चित्रगुप्ताने त्याची नोंद करून ठेवली असेल. तोंडाचा आ वासून अन भोकरांसारखे डोळे करून सुभाष कितीतरी वेळ पुतळ्यासारखा उभा होता. गडगडणे थांबले तरी हा आपला निश्चलच. मग एकदाचे त्याला तडकले की प्रलयकाल संपला आहे आणि आपण अजून जिवंत आहोत. ही आपली परमप्रिय पण लहरी भूमाता पुन्हा एकदा कुशीवर वळण्यापूर्वीच आपल्याला इथून पळालं पाहिजे. पळालं पाहिजे, पण कुठे? त्याने समोर पाहिले. पाण्याचा तळ वर आला होता, कारण त्यात दगड धोंड्यांची रास पडली होती. तिकडे विहिरीतून बाहेर पडण्याचा मार्ग तर सपशेल बंद झाला होता, कारण पायरी एकही उरली नव्हती. किंबहुना ज्याच्यावर पाय देऊन वर निघता येईल असे काहीच उरले नव्हते. सुभाष देसाई कुपातला कैदी बनला होता. आता कोणीतरी बैल घेऊन मोट चालवायला येईल तेव्हा आपला बाह्य जगाला पत्ता लागणार. तोपर्यंत मारा बोंब खूप. कोणीही उत्तर देणार नाही आणि मोट चालवायची तरी बुद्धी या निसर्ग प्रकोपाच्या काळात कुणाला कशाला होईल? तरी पण पाहूया हक्का मारून. एखादा चुकला माकला वाटकरू केव्हा तरी पावेल आपल्या हाकेला. पुन्हा एकवार सुभाषने घसा खरवडून हाका मारल्या. विहिरीत त्या हाकांचे पडसाद उठले. बाहेर कुणी प्रतिसाद दिला नाही. आपली थांबायची तयारी आहे असे म्हणून सुभाषने एका धोंड्यावर बैठक मारली आणि पुन्हा एकदा तो विहिरीत झालेली पडझड पाहू लागला. आणि साहजिकच त्याचे लक्ष त्या डावीकडच्या भगदाडाकडे गेले.
तो उठला आणि कुतूहलाने तिकडे गेला. भगदाडाचा काठ पकडून त्याने आत डोकावले. बाप रे, चांगलाच मोठा खड्डा पडला की, तो आपल्याशी म्हणाला. कदाचित वरपर्यंत गेलं असेल हे भुयार. भुयारच आहे ना? पलीकडून आलेला उजेड दिसत नाही. पण त्याचं कारण भेग वाकडी तिकडी पडली असेल. अन चांगलीच मोठी भेग दिसते आहे. पाहूया तरी आत उतरून. कदाचित या बोगद्यातून आपल्याला वर जाता येईल. भगदाडाच्या काठावर वेंघून सुभाष आत उतरला. वाकून उभे राहण्याइतकी जागा होती तिथे. सुभाष ओणवा झाला अन बोगद्यातून काही पावले पुढे गेला. या ठिकाणी अकस्मात बोगद्याने वळण घेतले होते आणि त्याची उंची एकाएकी वाढली होती. आता छत एकदम इतके वर गेले होते की सुभाष उभ्याने चालू शकत होता. पण वळण घेतल्यापासून प्रकाश मात्र संपला होता आणि पुढे पुढे तर भुयार मिट्ट काळोखाने भरले होते आणि भुयार वाट वर चढत होती. त्या काळोखातून चाचपडत सुभाष 15-20 पावले पुढे गेला तरी भुयार आपले संपेना. त्याने हात वर केले तरी ते छताला लागले नाहीत. बाप रे, तो पुटपुटला, हे भुयार तर खूपच मोठं दिसतंय आणि अजून हे संपलं नाही याचा अर्थ हा कुठेतरी वरवर नेणारा भुयारी रस्ता आहे. इतिहास काळात असत असे भुयारी रस्ते. कधी कधी ते एवढे प्रशस्त असत की त्यातून घोडेस्वार सुद्धा जाऊ शकत असे म्हणे. पण आपण स्वार नाही, आपल्याला घोड्याचीही सोबत नाही. सुभाष थबकला. आपण साधूच्या कैदेतून निसटलो आणि निसर्गाच्या क्रोधातूनही निसटलो. याच्या अलोट आनंदात आत्तापर्यंत तो इतर गोष्टी विसरला असावा. तहान भागल्यावर भूक जाणवायची, तीही जाणवली नव्हती आणि आता एकाएकी त्याला अंधाराची भीती वाटू लागली. नको, तो आपल्याशी म्हणाला, या काळ्या कुट्ट पोकळीत जाणं नको. त्यापेक्षा विहिरीची ती पोकळी पत्करली. तिथे निदान प्रकाश तरी आहे. प्रकाश माणसाला आशा देतो. परत विहिरीकडे जायचे अशा निश्चयाने तो मागे वळला आणि सर्द होऊन जागच्या जागी उभा राहिला. भुयारातला अंधार फाडून दोन ज्योती पुढे सरकत होत्या. त्या ज्योती म्हणजे तेजस्वी डोळे होते.
सुभाषने एक आर्त किंकाळी फोडली आणि तडक घूमजाव करून तो ढुंगणाला पाय लावून पळत सुटला. त्याच्या अंगाला दरदरून घाम फुटला होता. तो इतका घाबरला होता की आपण अंधारातून पळत आहोत, मध्येच वर उडी मारीत आहोत याचेही त्याला भान राहिले नव्हते. मध्येच एका कपारीला डोके आपटून रक्त आले तेव्हा तो ताळ्यावर आला. एकदम त्याने रुकजाव केले आणि मागे वळून पाहिले. मागे अंधार होता, नुसताच अंधार गुडूप. त्यात ज्योतिबीती नव्हत्या, लुकलुक करणारे डोळेही नव्हते. आणि तरी आपण मगाशी पाहिले ते डोळेच होते याबद्दल त्याची खात्री होती. कुणाचे असतील ते? सापाचे की मुंगुसाचे की खोकडा बिकडाचे? आणि आता कुठे पळाला तो प्राणी? उरात चालू असलेली धडधड त्याला स्पष्ट ऐकू आली. त्याने पॅन्टीच्या खिशातून रुमाल काढला आणि कपाळाचे रक्त टिपले. मग तो तसाच पुढे चालत राहिला. पुढे पुढे, वर वर. पुढे जाण्यात काही खास आशा होती असे नाही, कारण हे भुयार कधी संपणार याचा काहीच अंदाज अजून येत नव्हता. मात्र ते जात असावे किल्ल्यावर. पण मागे वळण्यातही काही स्वारस्य नव्हते, कारण वाटचाल कधीच खूप झाली होती. विहीर फार फार मागे पडली होती आणि त्या लुकलुकत्या ज्योतीची आठवण अजून बुडाली नव्हती. मग उगाच कशाला त्या विषयाची परीक्षा? शिवाय आता मागे की पुढे हा विचार करण्याइतकी त्याची मनस्थिती धड राहिली नव्हती. इतका वेळ कोंदट जागेतून चालल्यामुळे आणि आता तर डोक्याला मार बसल्यामुळे त्याला गरगरत होते. हळूहळू त्याला भ्रमिष्ठासारखे वाटू लागले. जत्रेतल्या पाळण्यासारखे सारे जग आपल्याभोवती फिरते आहे असं त्याला भास झाला. त्या पाळण्यात त्याचे 19 मित्र बसले होते आणि 20वे सुर्वे सर. जन्या, जोशी, चकोर, देशमुख, शरद, शास्त्री, फास्टर फेणे खाली वर खाली वर जात होते, येत होते. आणि हा त्यांना विचारत होता, काय रे, गड उतरून कधी आलात? आणि शरद शास्त्री सांगत होता, गड उतरलो, गड चढलो, गडगडलो.
गडगड गडगड. आणि तेवढ्यात फास्टर फेणेने उडी मारली ती नेमकी त्याच्या पुढ्यात आणि दोन्ही बाहू पसरून त्याला कवटाळले. भुयारी हवेने केली नव्हती एवढी सुभाषची घुसमट त्या हडकुळ्या हातांच्या मिठीने केली. ए, बाजूला हो रे, तो ओरडला, माझा जीव घुसमटतोय. आणि फास्टर फेणेची मगरमिठी सोडवण्यासाठी त्यांनी हात पुढे केला. तोच त्याचे कपाळ कशाला तरी आपटले आणि एकदम त्याच्या लक्षात आले की हा सारा भास होता. आपले हातही बन्याच्या अंगाला लागलेले नाहीत, ते लागलेत एका खडबडीत खडकाला. आपण एकटेच आहोत या भुयारात, दुसरं इथे कुणीच नाही. आता आपल्या पुढ्यात एक धिप्पाड भिंत आडवी आहे. भिंत म्हणजे काय? एक धटिंगण खडक. पुढे जाण्याचा मार्ग खुंटला आहे. हे नवीन विघ्न उभे राहिलेले पाहून सुभाष इतका भडकला की त्याने भिंतीवर दणादण बुक्के मारायला सुरुवात केली. पण त्यामुळे त्याचेच हात दुखायला लागले. आई गो करीत त्याने हात चोळले. पण त्याचा तो रिकामा राग अजून गेला नव्हता. खालचा एक दगड उचलून तो भिंतीवर दणादण आपटीत तो ओरडला, भिंताडे, तुझं काय नडलं होतं ग इथे उभं राहण्याचं? मिनिटभर भिंतीवर राग काढून झाल्यानंतर त्याचे मन ताळ्यावर आले. काय वेडपटपणा करतोय मी? भिंतीला बुकलून काय होणार आहे? असल्या निरर्थक गोष्टी करण्यापेक्षा भिंतीवर डोकं आपटून प्राण देणाऱ्यालाही शहाणा म्हणता येईल. पण मग काय करायचं तरी काय? गडगड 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 गडगड. हं, मेंदुड्या, पुन्हा असा भरकटू नकोस. मला भास बीस नकोत, सत्य हवं आहे. ते कठोर असलं तरी चालेल. गडगड गडगड. अरेच्या, पुन्हा तेच. खडखड खडखड. नाही, हा वेगळा आवाज वाटतोय. हा भास नाही, हा खराखुरा आवाज आहे. खडखड खडखड. भुयारातल्या त्या भिंतीपलीकडून ती खडखड ऐकू येत होती. कोण खुडबुडतंय तिकडे? कोल्हा, खोकड की घूस की साप? सुभाष देसाईच्या मनचक्षुपुढे ज्योती नाचू लागल्या. सुभाषचे डोळे तांबरले, कान टवकारले. आताची खडखड इतक्या जोरात झाली की सुभाष वटारल्या डोळ्यांनी भिंतीकडे पाहत नुसता उभा राहिला. मग त्याने कपाळाचे रक्त पुशीत जोरात गर्जना केली, कोण आहे ते? क्रमशः.